नमस्कार दोस्तानो, केली बरं का सुरुवात बाटू काढायला व. उद्यापासूनच करायची होती, पण म्हणलं चला आज बघून येऊया रान बिन कसं हाय, जास्तय का उपसायला. इथं आली पण काय करायचं, मोठं थोडं आणि बारकं थोडं सारं मिक्सिंग आहे का. ह्या इथवर काढलंय, त्या इकडून बघा काय असंच, आणि त्या तिथं एक वळसा मारून तिथं एक खून करून ठेवली या. कारण ह्याकडेच त्याकडेच ह्याला बांधच नाही व, आणि वपत आहे तर लांब लचक. मग ती लय ह्याकडेच त्याकडेच उपसायचं म्हणलं का आळसल्याने होतंय. सकाळी 9 वाजता आलतो, दोघंच आलोय नवरा बायको आम्ही. का करायचं, घरी बी लेकरांचं आणि हिन बघायचं होतं. ताई म्हणली जावा मग तुम्ही दोघं जण गाडी येताना बिंडाभर बाटूक आणा, म्हणून आलोय दावं बिव घेऊन, दावं ठेवले त्या झाडाखाली तिकडे पिशवीत. आणि आता पाणी प्याय बसलो होतो, कटाळा आला राव. तसं जातच नाही बरं का उपसायला, पण वाकून आता लईंदी वाकून कामाची सवय नाही. तर रानात काय कामच नव्हती आपल्या, होती ती मका तिचा मोरगास तिकडच त्या माणसानेच करून दिला. त्यामुळे आता लईंदी कामाची सवय नव्हती, त्यामुळे कंबारट दुखतं या. पण आता केलंच पाहिजे, उराव पोटाव कसं का होईना केलं पाहिजे. कारण हे आता काढलं व्यवस्थित ट्रॅक्टरात नेऊन घरी सोडलं, पेंड्या बिंड्या बांधून, म्हणजे आपल्या जनावर जित्राबाला होतंय. उद्या पुन्हा पुढचं कुणाला का भविष्यातलं गावलंय का?
बारक किती राहिले मागे अजून?
हे राहिलंय आता. आता ह्याला काय
ही जनावर शेरड मसरा आणायची इकडं.
शेरड मसरच आणायचं, तिथनं चालवत तिथं आणावं लागणार आहे ती बघा. आता येलेली म्हैस तेवढी बांधायची घरी,
मोठं मोठं घेतलंय काढून, हे मोठं मोठं हाताला येतं.
हाताला येतंय तेवढं काढलं या,
आणि हे बारीक जे आहे असलं हे जळकाट ठेवलं असलं शेरड मसर घेऊन यायचे सगळे बघा.
जळ काटलं हिनं. हा आणायची,
आणि ही हाय बघा, ही मी असलं मोठं मोठं काढून घेतोय आणि ह्यातनं जी बारीक बारीक राहील ती ठेवतोय आपलं.
हाताला येतंय तेवढं सगळं काढतोय आम्ही. इथवर काढलंय ना का इथं या असं ढिगार जागोजाग जागोजाग हाय इथं. हे काय आता लांबचं काय तुम्हाला दिसणार नाही कॅमेऱ्यात. हे असं काढलं या, आणि काढलं पाहिजे पुन्हा शरडा करडाला उन्हा तानाचं. जरी आपल्याला तिथं घरापाशी काय शेतात काम असलं, घटकभर उशीर झाला, एखादी पिंडी सोडून वागरत टाकतंय माणूस. मस्त शेड आहे आता, सावली आहे, निवार आहे, पर वैरण त्याला नको का. आणि एकात घ्यायची म्हणलं तर आता सुखाचं नाही, आणि ही इकायची म्हणलं तर 10,000च्या वर काय चढत नाही ती. आणि 10,000ला ही द्यायचं आणि पुन्हा आपण एकात घेत बसायचं, कितीत परवडायचं. आणि रोजगारानं बी काल बघितलं, बायासनी यांनी जाऊन विचारलं तर बिचाऱ्या म्हणते 300 रुपये हाजरी. मग काय आता ती हाजरी देण्यापेक्षा मग हे आपलं आता 8 रोज लागू 10 रोज लागू, उईस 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 आपणच काढाय पाहिजे. म्हणून म्हणलं चला काढूया. आता उद्यापासून येणार आहे ह्यांनी, मी ताय दोघं तिघं बी येणार आहे. भाऊजीचं अजून काय माहिती, त्यांचं जनावर आहे ती आणायची वर म्हणते ती का अजून कसं समज संपूस तर ती त्यांच्या त्यांच्या हे असतंय.
आणायचं बघायचं.
तर ताय मी न ह्यांनी तर येणार आहे बघा उपसायला, कारण पहिल्यापासून बघा आम्ही ताईचं लग्न झालं त्यावेळेस आम्ही रानात ही कामं करत झाली का नाही, आम्ही तिघच असायचो, तिघांचा आमच्या तापा असायचा, भाऊजी जनावराकडे असायचं आणि आत्या आमच्या घरी असायच्या. पण आता कसं, आता लेकरांची ही सोय होत नाही घरी. बघू आता झाड काय तर पिपरनी काय केवढं मोठं झाड आहे, इकडं झाड आहे, ही 2-3 झाडं आहे, ती सावली आहे इथं, गार डेरेदार गार पडतं इथं. आणायचं आता तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याचं आयुष्य असं असतंय, रानातली कामं आली झाडाखाली लेकरं नेऊन बसवायची, बघत बघत काम करायचं. आणि आपल्याला थोडीच रोजचं काम आहे, करायचं कस तर उराव पोटावर, आणि केल्याशिवाय तर आपल्या जनावर जत्रा बरा नाही. होय बाबा मस्त. आता यात काय आता ज्वारी नाही काय नाही आता, पण वैरण तर कुठं गेली नाही की, आपली जनावर आहे ती म्हणून आपल्या जनावरला वैरण तर होती या. आणि पुन्हा मग इकात आणायचं सुखाचं नाही. मागच्या वर्षी बघितलं तुम्ही आमचा हाल, ऊस आणला 4000 रुपयानं टनानं आणि ती घातला, काय त्यानं मसरांचे जाडपाडन जाडपाड सळून गेली. शरडासनी कुसळाशिवाय रानात काय नाही, कुसळं बी औंदा नाही ती आता, आता पाऊस पडला नाही त्यामुळं चगाळच नाही रानात नाही. मग आता हाय ह्यातलंच मग बाटूक जशी काढून ठेवायची. अजून घरापाशी तिकडं फारिस्टाकडे रान हाय, तिथलं अजून काढायचं, ती हाय हिरवगार, त्याला 1-2 पाणी मिळले ती या. पण हिकडचं बिन पाण्याचं काय एवढं आलंय, म्हणजे लाखाचं म्हणायला लागल ह्याला, बिन पाण्याचं पावसाच्या जीवावर आलंय, काय नव्हतं ह्याचं भविष्य.
मस्त ही मोठ लाट आहे की.
योगा उभं राहून बघा, योगा एवढं मैदान हाय ही, काही बघ ही काही समजा इकडं, बघा इकडं पण हाय खाली, बघा इकडं उची उची, बघा इकडं पण हाय, इकडं जरा उची हाय बरं का.
ही दिसतंय तेवढं सगळं हे आमचंच आहे. लय लांबपर्यंत आहे हे सगळं दिसतंय तेवढा पठार, 6 एकराचा पठार हे आमचाच आहे सगळा, 6 एकर आहे.
हा, आणि इकडं जरा ही सटर बटर होत आणि टेकडावच आहे उदाटाचं, ती जळकाय लागलंय म्हणून हे आधी काढूया.
त्या तिकडं खालतं उच्च चांगलं छाती लेवलला आहे.
आणि ती उपसाय बी बरं वाटतंय वा, हे हातात गावत नाही, करत नाही, काय नाही, ही जरा आळसल्यावानी होतंय.
हा
पण ही योगा इकडे हिरवं काय त्या झाडापासून खाली तर लय भारी आहे.
हे जेवढं दिसतंय तुम्हाला ही बाटोक
ही उची झाड आहे का मोठं, त्याच्यापासून खाली उची उची आहे.
त्याच्यापासून खाली धरलं आहे. तिकडं 2 एकर आहे, 2 एकरच्या सुमारास तिकडं ज्वारी आहे. त्या लावणात हाय दिसत नाही तुम्हाला इथनं, उंच केलं तर दिसतंय या.
हा, तिथं रान संपलं का आमची डांबरीच लागते पड्यात.
हा
आणि इकडं बेंद वस्ती म्हणते ती, आमच्याकडे बेंद वस्ती पशी आहे आम्ही.
ही सगळी ज्वारी आपलीच आहे.
पण हेच रान जर घरापाशी असतं, पाटाचं उठून ही समध्याने आम्ही झटकं मारलं असतं. हे उन्हाचं दिवस आहे, उन्हाचं आपदायचं लय हे होतंय.
हे झाड किती भारी आलंय बघ की.
हा, हे तुमच्या चुलतीनं लावलेलं झाड आहे म्हटलं.
हा
पहिलं बघा कोण सुद्धा नव्हतं तेव्हा ह्यांची चुलती एकटी ह्या नंबरात आपट राहत होती. पहिले ही बारकी होती तेव्हा इथं खोपाट होतं लैंदी, इथं माझं लग्न झालं होतं इथं खोपाट, तिथंच होतं खोपाट.
ते ही गाडी लावली का त्याच्या अलीकडे ह्या इथं कोपाड होत,
आणि भोवतानी त्यांनी झाडं लावली होती अशी चारही.
झाड त्यांनी लावली.
त्यावेळेस खाते फुटी काय नव्हतं, ती इथं राहत होती, इथं जनावर त्यांची पांढरी गुरं होती तेव्हा.
ही वाटपात आमच्याकडे आला येसा. ही पहिला येसा खालता होता, ते आंब्या झाड दिसते का तिकडं होतं आमचं.
हा, ही मधला इस आमच्याकडे आलाय आता.
आता तिकडं चुलत्याला गेले आणि हे आलंय आम्हाला.
वाट बघा कसं दिसतंय, हिरवं गार दिसतंय सगळीकडं, दिसाय मस्त भारी दिसतंय, पण काढताना इथं फुगा येतो या.
आता हे काढताना त्या घरापासून ती पलीकडचा डाम दिसतोय का 2 नंबरचा, त्या डांबापासून जी पट्टा आहे ती इकडं ही सगळं ज्वारी दिसतंय, ही सगळं हिरवं, ही सगळं आपलं एवढं काढाय आता किती 15 दिवस जाते, किती दिवस जाते काय माहित.
काय माहिती किती का जाईना, पण काढून तर घ्यावंच लागणार आहे.
मग काय
मग काय नाही त्याला काहीच नाही की.
जळून जाण्यापेक्षा म्हणलं आधीच काढावं.
मग जित्राबाला होतं या खाते ती या तेवढंच गोळा गोळा पोटात उन्हाळ्यात टाकलं म्हणजे काय हाय पुन्हा रानात नाही दुष्काळ पडला म्हणजे.
बघा हे असं आम्ही काढलंय बघा, हे मोठं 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 काढलंय बघ, जागो जाग जागो जाग असं मोठं मोठं काढून टाकलंय बघा.
जागोजाग जागोजाग काढून ठेवलंय बघा. अजून एवढं काढणार आहे बरं का, त्या पिकोरणीपासून हे इकडचं एवढं काढणार आहे,
हे बघा यातनं सगळं काढून टाकलंय आम्ही. ही बारीक जी आहे आता ह्यात मटकीच बिन आहे बघा, कडदान बिन आहे.
पुन्हा जाणार आहे घरी.
कडदान काय जुंधळं काय इसकाटलं होतं असं कडदानाचं काय काय डाळ आहे तर पाताळ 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 मटकी
पातळ होईल. शर्ट आली तर शर्टात चांगलं बघा हे होतं या.
शेळ्यासनी आहे बघा मटकी, ही बारक ही लय भारी आहे शेळ्यासनी खायला. ही एवढं 6 एकरातलं महिना सरत नाही शेळ्यासनी, किती बिन खाऊ दे.
नाही नाही सरत नाही, कारण लय हाय ना आता मस्त बघाय भारी नुसतं वाटतंय, पण ही ज्यावेळेस करायचं ना ते
आणायची पोरांना बिरांना सगळे ह्या झाडाखाली आणायचं चटई बिटई, आणि नाही तर खाटबीट आणून टेकायची एखादी आपली.
खायला करून आणायचं काहीतरी. कशाला खाटून पडाय बादा की रे,
खेळतील खाट खाली झाड आहे म्हणा.
कशाला ही सावली मस्त रान कसलं आहे की गोडझाड, आणि एवढंस झाड आहे तर खाली आम्ही बसलो होतो, गार गार लागलो होतं.
मग काय तिथं मोठला पिंपर नाही, त्याच्या खाली काय खेळतील, हिथं एक हाय, हिथं एक आहे, तिथं एक आहे.
लय भारी खेळतेली बघा तिथं, तेवढंच चढ राहिलाय.
ही वळीने 4 पिंपर नाही, त्या पलीकडे तिकडे हिवरा झाड आहे, सावलीला काय अडचण नाही.
जनावर मसर बी आणली तर बांधायला हाय इथं आता, पण जनावर आणण्याशिवाय पर्याय नाही, कारण ही खरकाट लय मागं राहिलंय व.
मग काय
मग हे आपल्या जनावरांच्या मुखात तर जाईल.
तिथं बिन जनावराला नाही पेक्षा घेतलं आपलं त्यांना खायला होईल ना, ताजी पोट बनतील जनावर.
हा आणायचं एक दिवस कस तरी चालवत गेलेली म्हैस तीर ठेवायची तर वैरण घालायची, वरच वाटत तिकडचा नाही इथलं न्यायचं गाडीवर.
मग काय
आता जाताना एक नेणार आहे मोठा पिंडा बांधून गाडी दोघा.
त्या रोईपर्यंत आम्ही उपासले बघा. तो ती पलीकडे रोईचं झाड दिसते का, तत्वर उपासले आम्ही. चांगला ही पट्टा आपला चांगला.
फिरूनच लय पाय दुखते ह्यात, आणि मोठे मोठे काढायचं
खाल्लीकडे आहे चांगलं बघ, खालती त्या झाड आहे खालतं दाट उंच आहे, तिकडे काढाय ना ही बारीक आहे ते वाकून वाकून हे होत या.
दोन दोन वापा धरून ह्या वाप्यात ना त्या वाप्यात आणि त्या वाप्यात ह्या वाप्यात करूनच पाय दुखते.
मग
आणि एकात तर लगेच जातंय कडेला. मग तरी हातात येईल तेवढं तेवढं घेतलंय बरं का. आता बारका हाय ही बांधाय बी येत नाही, पेंडीन घेऊन तर काय करायचं, म्हणून बघा ही राहिलं या.
चल उपसूया आता.
चला आता ही एवढं अजून उपसाव म्हणतोय, मग पुन्हा जावं घरला, अजून अर्धी बाटली पाणी आहे तेवढं सपोज तर उपसायचंय. तर मित्रांनो हे आमचं शेत असं आहे, काम बी आमचं चालू आहे.
या उपसूला काय खुरी तर राव,
काढणी आमची चालू झाली, पण मोडणी काय ह्याला नाही बरं का, नुसती काढणीच आहे या.
या कोणी तर जाई आली तर तुम्हाला.
<laughs> बाय.